असा कसा देवाचा, असा कसा देवाचा देव देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टपला, देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा.
संतश्रेष्ठ ज्ञानदेव महाराज यांच्या सातशे पन्नासव्या जयंतीनिमित्तानं पूर्णा नगरपरिषदेत कीर्तन सोहळा व पालखी काढत जयंती साजरी करण्यात आली. यावेळी हरिभक्त पारायण सोपानकाका बोबडे महाराज व त्यांचा संचासह मुख्याधिकारी उत्कृष्ट गुट्टे, लेखापाल रामराव पवार, प्रशासकीय अधिकारी मुंतजीब खान, कर निर्धारक मुकुंद मस्के, स्वच्छता निरीक्षक अशोक पारवे, रोखपाल कैलास माकोलवार, समन्वयक बाळू खोसे, सदानंद कराळे, दीपक भालेराव, शिवकुमार नागुल्ला, योगेश पांडवीर, विकास मल्हारेसह आदींची उपस्थिती होती.
होता. त्या आदेशानुसार माननीय मुख्यमंत्री यांनी आम्हाला आदेश दिला की बा आपल्या पूर्णा नगर परिषदेमधून असे माऊली यांना श्री संत सर्वश्रेष्ठ संत, सर्व संतांमध्ये श्रेष्ठ संत, जगाची माऊली ज्यांना नाव दिले, उपमा आईची उपमा दिलेली अशा माऊलीची साडेसातशे वर्षे पूर्तता झाल्यामुळे आज हा जन्मोत्सव साजरा करण्याचा शासनाच्या विचाराधीन होता आणि त्या शासनाचा निर्णय प्रपत्र तीनशे छत्तीस संकीर्ण दोन दोन हजार पंचवीस प्रपत्र तीनशे छत्तीस न नगर विकास आघाडी न नगर विकास मंत्रालय वीस दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीसचा हा जी आर नुसार आजचा हा कार्यक्रम घेण्यात आला. तरी आपण सर्वजण या कार्यक्रमात उपस्थित राहिलेत. आमचे सोपानराव बोबडे, खरं तर भजनाईला सांगायचं म्हणजे कमीत कमी दहा दिवस आठ दिवस सांगावं लागते किंवा महिना महिना सांगावं लागते, त्यांना वेळ नसतो. परंतु आमचा फोन गेल्याबरोबर साहेबांनी मला काल काल तर बोलले नव्हते, आज सकाळी म्हणले बा काय करायचं तुम्ही ठरवा आणि दिंडी काढायची. मी बोबडेंना फोन केला आणि त्यांनी आमच्या फोनाला मान देऊन पर पूर्णा नगर परिषदेमध्ये येऊन त्यांनी उत्कृष्ट असे भजनी मंडळ, गायक, वादक आणि लहान लहान सर्व मुलं त्यांचे विद्यार्थी यांना घेऊन पर पूर्णा नगर परिषदेचा हा कार्यक्रम योग्यरित्या यथोचित पार पाडला. त्याबद्दल मी त्यांचे नगर परिषद पूर्णेच्या वतीनं, मुख्याधिकाऱ्याच्या वतीनं आभार मानतो. तसेच सर्व कर्मचारी, गावातील नागरिक, इतर सर्वांनी या कार्यक्रमात भाग घेतल्याबद्दल मी सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो आणि कार्यक्रम असा संपला असं जाहीर करतो.
सर्व भारतभर माऊलीचा जन्मोत्सव सोहळा साजरा आहे.
जिथपर्यंत मराठी भाषा कळते तिथपर्यंत माऊलीचं वाङ्मय जवळपास पोहोचलेलं आहे. त्याच्याहीपेक्षा अधिक सांगायचं म्हटलं तर हिंदीमध्ये ज्ञानेश्वरी ट्रान्सलेट झालेली आहे, इंग्रजीमध्येही ज्ञानेश्वरी ट्रान्सलेट झालेली आहे. अर्थात दुसऱ्या देशात सुद्धा माऊलीची ज्ञानेश्वरी जगतामध्ये अनेक लोक अनुभवत आहेत आणि शास्त्रज्ञही मोठमोठे अनुभवत आहेत आणि वारकरी संप्रदायातील सर्व मंडळीही चांगल्या पद्धतीनं माऊलीची ज्ञानेश्वरी अनुभवत आहेत. विश्व साहित्यामध्ये माझ्या माऊलीची ज्ञानेश्वरी गणल्या गेल्यामुळे आज शासनाने सुद्धा दखल घेतलेली आहे. कैवल्य चक्रवर्ती सर संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबाराय यांचा साडेसातशे साडेसातशे वर्ष होऊन गेले आणि त्यांचा हा आज जन्मोत्सव सोहळा आहे. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण परमात्म्या ह्या परमात्म्याचाही आजच्या दिवशी जन्मोत्सव सोहळा आहे. दुग्ध शर्करा योग ज्याला म्हणू तो आज या ठिकाणी आहे. आणि माऊलीच्या या जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने प्रत्येक नगरपालिकेला शासनाने जी आर दिलेला आहे की आपण माऊलीचा जन्मोत्सव सोहळा साजरा करावा. त्या दृष्टीने शिवसाहेबांनी, आमच्या मस्के साहेबांनी, खोशे साहेबांनी मला विनंती केली की बुवा आपण सर्व भजनी मंडळासह या ठिकाणी उपस्थित राहू. आम्हाला विनंतीची गरज नव्हती. माऊलीचा सोहळा म्हणजे आम्हाला आज्ञा करणं आवश्यक, त्याप्रमाणे आम्ही या ठिकाणी आलो आणि माऊलीचा हा जन्मोत्सव सोहळा करण्याचं भाग्य आज पूर्णा नगरपालिकेमध्ये आम्हाला लाभलं. आम्ही हे भाग्यवान समजतो आणि सर्वांनीच माऊलीचं वाङ्मय अनुभवलं पाहिजे, एवढं वाङ्मय श्रेष्ठ आहे. त्या दृष्टीने अनेक जण माऊलीची ज्ञानेश्वरी अनुभवत आहेत. माऊलीने असा कुठला जगतातला विषय राहिलेला नाही की तो विषय समाजासाठी सांगितलेला नाही. प्रत्येक घ तळागाळातल्या घटकासाठी माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये लिहून ठेवलेला आहे. फक्त आपण अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. आज आपण म्हणतो झाडे लावा झाडे जगवा, पण माऊलीने साडेसातशे वर्ष पूर्वी माऊलीने लिहून ठेवलेलं आहे. जल असे नेमावे, महावनी लावावे नानाविध, नगरेची रचावे. जल असे नेमावे, नगरेचे रचावे म्हणजे एकावर एक मजले बांधा, जागा अपुरी पडेल पुढं चलून, लोकसंख्या वाढेल, त्यामुळे एकावर एक मजले बांधा, असे एक एक घर बांधू नका. नगरेची रचावे, रचावे म्हणजे एकावर एक मजले बांधा. त्याचबरोबर जलाशय नेमावे म्हणजे तळे बांधा, पाण्याची आवश्यकता भासेल. महावनी लावावे नानाविध, महावनी म्हणजे झाडे लावा, ए नानाविध वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावा, जेणेकरून ते चांगल्या पद्धतीने आपल्याला ऑक्सिजन देतील, अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावा. हे साडेसातशे वर्षापूर्वी माऊलीने लिहून ज्ञानेश्वरीमध्ये ठेवलेले आहे. असे अनेक प्रकारच्या गोष्टी माऊलीने ज्ञानेश्वरीमध्ये लिहिल्यामुळं आजच्या दिवशी तरी मला वाटतंय आमच्या वारकरी संप्रदायिकांना हा खूप मोठा आनंद आहे की आज शासनाने त्याची नोंद घेऊन प्रत्येक नगरपालिकेमध्ये माऊलीचा जन्मोत्सव सोहळा साजरा होतो आहे.